पप्पा.
पहिल्यांदा घड्याळ दाखवून दे मला, किती वाजलेत रातचे. बोलवायची कशी माणसं तुम्ही सांगा मैत्रिणींनो.
किती वाजले?
आता 10 वाजून रात्रीचे 21 मिनटं झालेत आणि चक्क आमचं दाजी घरी आलेलं आहेत. ओवळ. आणि रात्रीचं इतक्या उशिराने आम्ही इतक्या उशीरपर्यंत दाजींची वाट बघितली. दाजी, कुठे गेलता हो तुम्ही साईडवर? अरे गणेश इथं ह्यांना ओवळत आहे. दिदा, येस.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा असं म्हण ना बाबा.
हा, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा पप्पा.
Thank you, thank you, thank you.
Welcome.
बंद होईल बा.
Welcome. असं का बसले? ए यार,
करून आणि तुझ्यावरती ती रागवली बाळा रुबी.
बच्चा, तू राग अशीच बच्चा.
काय करायचं, नवऱ्यावर लय जीव आहे माझा. मी संध्याकाळी 10:30 वाजता माणसं एक झोप झाली असेल माणसांची आणि मी मेकअप केलाय. मी बी वाटच बघत बसली होती कधी येतात पतिराज.
पण इथून दिसतं ना चांगलं की ग.
दिसते
थांब.
ओके.
आता म्हणलं उशीर झाला, म्हणलं नको बोलवायला कोणाला.
आता माणसं
नाही तर लय मारतील, चोरे आलेत म्हणूनच मारतील.
आणि आमच्यात कसं असतं मैत्रिणींनो, सांगते.
लेट पण थेट. अगं बास.
इथून पुढचं आयुष्य दाजींना सुख, समृद्धी, भरभराटी, ऐश्वर आणि आरोग्यदायी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आमच्या इथं कसं असतं, बोलावलं तर सगळ्यांना बोलवावं लागतं. एकाला बोलावलं, एकाला नाही बोलावलं तर नंतर ना असं म्हणलं जातं की तुम्ही आम्हाला विसरायला लागलाय, तुम्ही पर्सनॅलिटी काय असतं ते ती तुम्ही आता हे करायला लागलाय.
काय?
एक जणाला बोलावताय, एक जणाला नाही बोलवत, त्याच्यामुळे.
पार्शलिटी करताय का?
पार्सलिटी करताय, कारण का कसं इथं राहणारे सगळे <laughs> एकामेकाच्या कार्यक्रमात असते ती, त्याच्यामुळं कुणावरही अन्याय होणार नाही आज.
येस.
चलो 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 चलो.
आणि मी कशी दिसते नक्की सांगा, कारण का नवऱ्याचा बर्थडे माझे आहे. आणि आज दाजींना किती वर्ष पूर्ण झाले दाजी सांगा?
47 पूर्ण होऊन.
47 पूर्ण होऊन दाजी 48 मध्ये गेलेले आहेत.
पदार्पण.
येस.
2 वर्षांनी पप्पा 50 वर्षाचे होते आणि पप्पाकडे बघून वाटणच आहे.
2 वर्षानंतर माझे पतिदेव 50 वर्षाचे होते तरी सुद्धा अजून वाटत का नाही 25 वर्षाचे झाले. बघा लगेच ताईट बसलं. ह्याला म्हणायचं नाद. नाद केला तर वाया जातो.
असं आहे.
तर धर गणेश.
तुझे एकंदरीत केस कापायचे.
मला ओळू दे ना.
आता माझी प्रतीक्षा ओवाळणार आहे.
चलो उरका उरकाला काय किती उशीर झाला.
स्टॉप करते मी. तिने कुंकू सुद्धा हळद सुद्धा.
मी नाही लावलं, गणेशने लावलंय बाई.
हळदी लावून कुंकू लावलं.
आता दाजी एकदम फिका फिका व्हिडिओ दिसतोय. जर तुम्ही मोठी टोप आणली असती घरात तर दाजीचा व्हिडिओ कसा चमकला असता दाजींगत.
अयो, किती मोठं टूप आहे.
बघा मैत्रिणींनो, अंधारातच आता मला काय करायचंय तेव्हा.
अगं सोन्याच काहीच नाही दिलं तू.
अंधाराला चमकन.
आता माझ्या एक गळ्यात आणि एक कानात आहे बाळा, आणि बाकीचं सगळं बँकेत आहे.
गळ्यातलं काय
असलं तर काय ताव नाही.
आमच्या घराला ग्रिल नसल्यामुळे मी डाग ठेवत नाही घरात.
देवाकडे बघावं लागतं.
पप्पाची परी ती.
Happy birthday.
Thank you.
Thank you, thank you. Happy birthday.
हां.
मोबाईल का बाळा तू?
हो.
चल घे मग.
पहिला थांबा थांबा थांबा.
रुबाला बोलवा की.
तुला मला बोलायला पप्पाला.
ए यार, तो फटाकडे बिटाकडे बी नाही जाय.
थांब बाबा.
अरे, टिकली लावून आले पाहिजे.
हो, एक मिनिट जरा.
हा, आज आडवी टिकली लावली रुबीने.
तुमचा बर्थडे तिनेच नटली. असं ताट घालायचं, असं बोलायचं.
तिचे केस काढले.
हां.
झाले झाले.
जा.
चाकूला धार लावावं लागेल.
मी काय केलं माहिती आहे का मैत्रिणींनो, वरती एक टिकली आणि खाली एक टिकली लावली का माहिती आहे का? काय काय ताई म्हणले आहे का तुला लय गोल टिकली भारी दिसते, मग दोन्ही लावल्यात.
हे कुठलं लॉजिक आहे?
असंच. चला दाजीचा केक कापायचा, दाजी वाट बघत बसल्या त्याचा.
कवर थांबलोय मी केक पाठवा.
Happy birthday to, happy birthday.
To you.
दीदीचा बर्थडे आठवला मला.
हा.
असंच उशिराने 10:30 वाजता आलत आणि दीदी दारच उघडी ना बर्थडे दिवशी मैत्रिणींना.
करा म्हणलं आता तुम्हीच.
आणि दिवस पप्पांनी काय केलं माहितीये का, दीदीचा फोटो ठेवला आणि केक बिक घेतला आणि दीदीला हॅपी बर्थडे दीदी, आणि खाल्ला बी, सगळ्याला वाटला बी. मोनाने तो लय खाल्ला. मोना म्हणली अर्धा केक मलाच आणून दिलता.
Happy birthday.
अख्खा दी त्यांना.
हाय यार, पप्पांचा बर्थडे आहे, तू कुठं केक खाती?
अगं लिपस्टिक लावते का काय याला?
हो.
पप्पाला बी मी हेच चारणार.
बोल सकतात.
का ग?
मग मला कशाला चारलं तसलं पप्पाला?
नुसती व्हिप क्रीम चारली. अरे घसं दुखतंय रे.
तर असू दे, अशा प्रकारे एकदम छान पद्धतीने बड्डे साजरा झाला. जेवढे सगळेजण बड्डेला आले होते तेवढे सगळ्यांचं मनापासून आभारी. आम्ही तुमच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद. दाजींचा बड्डे एकंदरीत खूप मस्त आणि खूप छान पद्धतीने साजरा केल्याबद्दल.
धन्यवाद.
हा.
हा, रात्रीच्या आता बरोबर 11 वाजत आलेले आहेत आणि आता आम्ही ह्या गोष्टीवरती व्हिडिओ बंद केला तर चालेल का मैत्रिणींनो? बाय सगळ्यांना.
चालेल चालेल.
नाही म्हणजे काही.
Good day.
आता गुड नाईट आलं पार.
गुड नाईट का? Good night.
आता काय तू काय करते का नाही?